मित्रांनो, ये जेवायला. एक टांगी मुर्गा म्हणजेच वांग्याची भाजी, वांग्याचं सालन आहे मित्रांनो. आईच्या हातानं बनवलेलं आहे, आईच्या हातचं आहे. आणि मित्रांनो, कोणाकोणाला आता सध्या वांग्याचे म्हणजे वांगं खायला जमत नाही त्यांनी नक्की कमेंट करा. तर सकाळचं जेवण आहे मित्रांनो. आता शेळ्या बांधल्या, नेमकंच त्यांना पाणी वगैरे खुराक आणि चारा आणून टाकलेला आहे. तर मित्रांनो, वांग्याची भाजी काळ्या तिखटामध्ये बनवलेली आहे, एक नंबर. बघूया टेस्ट कसं काय. तर आईच्या हातची टेस्ट वेगळीच असते, नंबर. काहींना वांग्याची भाजी जमत नाही सध्या, कारण की काहींना खंडोबा असतो, आम्हाला खंडोबा नाही, मुळापासूनच नाही, आजोबा पंजोबापासून ते आता आम्हाला माहीत नाही समोर पहिल्या गोष्टी समजा. पण त्याच्यामुळं आम्हाला वांगं खायला कधी पण जमतं आहे, त्याच्यामुळं आम्ही ऑलरेडी खातोय. आमचे जेवढे डुकरे मंडळी आहेत सर्व वांगे खात आहेत, त्याच्यामुळं आम्हाला काही कुठलं बंधन नाही. बंधन हेच म्हणजे कोणाला खंडोबा असतं, खंडोबा असल्याच्या नंतर खंडोबा समजा दैवत सगळ्याचंच आहे बरं का, त्याचा नाही विषय. पण त्या पहिल्या गोष्टी आहेत, जुन्या गोष्टी आहेत, हे काय आपल्याला माहिती नाही. त्याच्यामुळं आपल्याला जसं पाठीमागून चालवत आले तसंच त्याप्रमाणे आता आपल्याला चालावं लागेल. ते सर्व खात आहेत, त्याच्यामुळं आपण पण वांगं खातोय. वांगं कधीच बंद होत नाही आमचं. तर मित्रांनो, आता दिपाळी पण जवळ आलेली आहे. आता दिपाळीचं शेतकऱ्यांचं भरपूर काही अगोदर दिवाळा निघलेला आहे. आणि परत आता सोयाबीन मार्केटला चालू आहे. सोयाबीनची आवक वाढल्यामुळं सोयाबीनचे भाव आलेले आहेत आता छत्तीसशे पस्तीसशे चार हजाराच्या आतमध्ये. शेतकऱ्याचा माल वाढला की शेतकऱ्या मार्केटला वाढला की त्याचा भाव आपोआप कमी होतो. शेतकऱ्याकडे ज्यावेळेस माल नसेल त्यावेळेस त्याचे भाव वाढले जातात. म्हणजे शेतकऱ्याला जर ज्यावेळेस माल घ्यायचा आहे समोरून त्यावेळेस त्याला जास्त भावात घ्यावा लागतो आणि विकायच्या टायमाला कमी भावात विकावा लागतो. अशी परिस्थिती शेतकऱ्याची आहे.
विषय असं झालं आहे मित्रांनो, शेतकऱ्याला कोणतं पीक करावं हेच लक्षात येईना. मूळ विषय म्हणजे असं झालेला आहे. आता दिपावळी बरेच काही आपले शेतकरी बांधव आहेत ज्यांचं अतिवृष्टीमुळं मरणाचं नुकसान झालेलं आहे. कोणाचे शेतं घासून गेलेले आहेत, कोणाचे पिकं राहिले नाहीत, बऱ्याच काही अडचणी शेतकऱ्यासमोर आलेल्या आहेत. पण आता त्या शेत शेतकऱ्याला त्याला सामोरं जाऊनच पुढला संघर्ष करणं आहे. तर मित्रांनो, खचून न जाता आपण समोर काही न काही प्रयत्न करत राहायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला याच्या संघर्षातून पुढचा मार्ग भेटल. शेतकऱ्याचं जीवनच हे संघर्ष आहे. चला तर मित्रांनो, करतो जेवण. किती सांगितलं, शेतकऱ्याची कथा भरपूर आहे. सांगायला गेलं तर भरपूर म्हणजे तेवढं सांगता येणार नाही की कहाणी शेतकऱ्याची अवघड आहे. करतो जेवण. ओके. जय जवान जय किसान.